नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. मी आणि बापू चार दिवस झालं जेसीबीची वाट बघत होतो, तर जेसीबी आज फायनली आलाय. सकाळ सकाळ झालाय नऊ वाजता आणि पाईप उकरायचं काम चालू आहे, म्हणजे चारी काढायचं काम चालू आहे. आता पाईप वगैरे जोडून घ्यायच्या आणि मग होतीये मोटर चालू. सगळं सामान वगैरे आलेलं आहे पण जेसीबीवाला येत नव्हता. एक तासाचंच काम आहे, आज होईल पूर्ण म्हणायचं. चला तर चाललंय, बापू ही आहेत तिकडं.
मला फोन आलाय एक्केचाळीस अठरा डबल झिरो.
आणि अनुष्काने भाकरी करायला घेतल्यात. काय का अनुष्का, भाजी करून ठेवली हा, आणि जीबी आली म्हणून म्हणलं भाकरी परत करावं, कारण हो का त्याने भाकरी केली, छान आली. अशा छोट्या छोट्या अशा शिकायच्या ग बाळा. हो का कशी केली आहे, थोडीशी झाली ही, पण पहिली भाकरी तिची. <laughs> हा थाप बरं, हात लावायचं कडनी, भाकरी पीठ टाकी वरनं, तसं नाही का. हा तस, हा असा हात लावायचा, हात लाव की कडनी थोडासा, हा छोटासा, हा म्हणजे गोल होती, तुटत नाही. हिच्या चालल्यात भाकरी, भाजी बनवली हा, कपडे धुतल्यात ते जेसीबीचं ते हे करस तर. आणि झालं आता काम आपलं, डायरेक्ट दारात पाईपलाईन आली. बापू
काय नाही तर काढली चारी या, या लाडू कराय खायला दिपाळी तुमचं.
<laughs> बापूंला लय लाडू आवडलं, बापू सारखे येतात म्हणतात दी दोन लाडू.
हा हो हो खायचं गोड बोलून काय करता हो नाही.
<laughs>
यांचं नाव सांगा तुमचं सर.
माझं नाव मुकेश गोरे,
हम्म आपलं
गाव
J C B driver, Gokali.
पाणी म्हणलं
चहा पाणी झाले, चारी काढून झाले, काय आपलं चहा पिऊन मग इथं आहे एक जणाची चारी लोंढे. समजा झालं काम पदशीर. हा हा नम हा लय खुश झालो मी हो.
झालं. खुश झाला ना तुम्ही? तुम्ही खुश झाला ना?
अश्विनीनं का
आली दोन.
हो हो.
चला तर सगळं काम आवरलं आता, झालं भाकरी भाजी स्वयंपाक.
अजून काय झालं अनुष्का? कपडे झाली, भांडी झाली, फरशी पुसून झाली, पाणी भरून झालं.
फरशी पुसून. हम्म.
आता करायचं जेवण है ना. बारा साडेबारा वाजल्यात. अनुष्का पण नाही जेवली आणि चिऊ गेली लोंढे मावशींच्यात, त्यांच्यात ते चिवून ते आलेत, ती त्यांच्यात गेली खेळायला.
खेळ. हम्म.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. जेवण करून घेतो. कसा वाटला छोटासा व्हिडिओ सांगा कमेंट करून. अनुष्का लई कामात मदत करते.
अगं मला टी व्ही आणायची.
काय टी व्ही आणायची?
टी व्ही
<laughs> बापरे, टी व्ही टी व्ही आणायचा आहे बाळा.
काहीच करणार नाही घरी.
तुला माहिती आहे आपला प्रॉब्लेम काय झालाय ती, नाहीतर तुला माहिती आहे फोनही आणायचा होता आणि टी व्ही पण आणायची होती.
हो माहित.
आणायची होती का नाही?
हम्म.
पण आपल्या चुका आपल्याला नडतात, त्याच्यामुळे जाऊ दे. आणायचं एक पंचवीस तारखेला ते व्हायचं आहे सगळं हे.
तू मोबाईल बी देत काही नाही.
पंचवीस तारखेला होणार आहे सगळं. मग हे करू, आणूया. आधी तुला टी व्ही आणूया आणि मग पप्पांना फोन आणूया.
हो.
असं देत आमच्या अनुष्काला टी व्ही आणायचा आहे. बरेच जण कमेंट करून पण सांगतात पोरींसाठी करमणूक म्हणून टी व्ही घेऊन या.
हम्म. बरोबर आहे.
आणायचाच आहे टी व्ही. हो बरोबर आहे, हो बरोबर आहे.
<laughs> ते बरोबर आहे सगळं.
काय करायचं तुझ्या पप्पाला आता बारका होता टी व्ही, होता का नाही? चालू होता का नाही जुन्या घरी?
हम्म.
काय केलं पप्पांनी?
काय माहिती कोणाला ते देऊन टाकला.
<laughs> देऊन टाकला. किती किती इंच होता तो? चौतीस का काहीतरी होता, असा असा एवढा एवढा होता, नवीनच होता, अँड्रॉइड होता, नवीन होता.
अँड्रॉइड
जुन्या घरी होतो त्यावेळेस आणला होता. किती एक वर्षभर चालवला, तसाच होता तो. दोन वर्ष तर
त्याच्या आधी बी एक होता, ती बी देऊन टाकला कोणाला तरी.
टी व्ही देऊन टाकला.
नवीन आणला परत ही बी देऊन
असं ते म्हणतात ठेवून तरी घरात काय करायचं, मग दुसऱ्यांच्या तरी उपयोग येतं.
लाईटच नाही आहे आमच्यात.
हां, पण आणायचं आहे आता.
ते फ्रीज किती दिवस झालं बंद आहे, आता बंदच पडलाय, ते चाला नाहीच.
लाईट पण येईल, फ्रीज बंद आहे, काय करावं,
लाईटच लागती फक्त.
जाऊ दे, होईल हळूहळू नीट. लई नाही टेन्शन घ्यायचं, जसं दिवस असतील तसं काढायचं, आहे का नाही? फक्त काम करत राहायचं. आणि अनुष्का खूप छान अशी साथ देते मला घरी असल्यावर. आज कपडे धुतली, दोन भाकरी केल्या, झाडून घेतलं, पुसून घेतलं, आहे का नाही?
हां.
घर आवरते मस्तपैकी. असू द्यात तर बाय. जेवण करतो आता दोघी आणि जायचे जरा त्यांना न्यायचे, केसांची थोडी थोडी लेंथ कट करायची आहे. लय फुटे आले अनुष्काच्या केसांना. विण्या बांध विण्या बांधती पण अशा वरती बांधत नाही, खाली बांधती, त्याच्यामुळं कळलं का?
<laughs> एवढी केस मोठी नाही आहेत माझ्या.
हं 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 नको करू. हां ना, असू देत तर बाय बाय कर.
बाय.